तू तीच आहेस भाग अडोतीस. विराज, इशिका पहिल्यांदा आपल्या घरी येत आहे. तिला कोणतीच गोष्ट कमी पडायला नको. काजल त्या रूमच्या गॅलरीत मस्त शोभतील अशा फुलांचे प्लांट लावले. रंगीबेरंगी फुले त्या रूमची शोभा वाढवत होते. काजल, अजून किती वेळ लागेल? तो तिची वाट बघून वैतागला होता. त्याला बाहेर जायचं होतं आणि तिला चांगलं भेटल्याशिवाय त्याचा पाय निघत नव्हता. विराज, तुम्हाला उशीर होत आहे तर जा तुम्ही, मला काम आहे. ती म्हणाली तसा याला राग आला. हॅलो गर्व, तू तुझी गर्लफ्रेंड घेऊन परत निघून जा. तुमच्या दोघांमुळे माझी बायको मला इग्नोर करत आहे. तो पुढे काही बोलणार तितक्यात तिने त्याच्या हातातून फोन काढून घेतला. गर्व, तू असं काही करायचं नाहीये, कॉल तर लागलेलाच नाहीये. तिच्या लक्षात आलं तसं तिने त्याच्याकडे रागात बघितलं. त्याने खांदे वर करून दिले. आत्ता मजाक केली असली तरी हे मी खरंच करू शकतो, तुलाही माहीत आहे. काही झालं तरी तू माझ्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. आणि हे मी तुला खूप वेळा सांगून सांगूनही तू तेच करते. मला उशीर होत आहे आणि तुला भेटल्याशिवाय मी कधीही जात नाही. तुला चांगलं माहीत असताना तू माझ्यासाठी थोडाही वेळ काढत नाहीये. हे जर असंच चाललं तर मी भार्गव आणि इशिकाला इथे येऊ देणार नाही. तो म्हणाला तसा तिने डोक्यावर हात ठेवला. विराज, काय करू मी तुमचं? ती सुस्कारा सोडत हसत म्हणाली. काही नाही, फक्त एक मिठी. तो दोन्ही हात बाजूला करून म्हणाला तशी ती हसली आणि त्याच्या मिठीत गेली. तुझी मिठी माझ्यासाठी एनर्जीचं काम करते, तो तिला घट्ट मिठीत घेऊन म्हणाला. काजलने त्याच्या खांद्यावर डोके ठेवून डोळे मिटून घेतले. विराज, माहीत नाही का पण मन लागत नाहीये, सारखं उदास वाटत आहे, ती म्हणाली. तू जास्त विचार करत जाऊ नको आणि थोडा आराम करत जा. दिवसभर काही ना काही करत असते, तो तिच्या केसांवर हात फिरवत म्हणाला. त्याच्या मिठीत आल्यावर ती सगळं टेन्शन, थकवा विसरून जायची. कीर्ती, उद्यापासून तू तुझं कॉलेज स्टार्ट कर, अबोली तिला म्हणाली. मॉम, एकदा ग अंशू घरी मॉम, एकदा अंशूला घरी आणलं की मी माझ्या कॉलेजला जायला सुरुवात करते. तुमच्या एकटीची खूप धावपळ होते. त्या दोघी अंशूची रूम आवरत होत्या.
मी कुठे एकटी सर्व करते? घरात बाकी नोकर आहेत, ते सर्व काम करून घेतात. अंशू आता ठीक झाला आहे तर तुला कॉलेजला जायला काही हरकत नाही. तुला आता तुझ्या कोर्सकडे लक्ष द्यायला हवं. तू उद्यापासून कॉलेजला जा. घरी मी सगळं बघून घेईल, अबोली म्हणाली. ठीक आहे. कीर्ती अंशूचं कबड व्यवस्थित आवरत होती. त्यात तिला एक फोटो दिसला. तसं तिने बघितलं तर एका खूप सुंदर मुलीचा तो फोटो होता. पण ती मुलगी कोण आहे हे तिला माहीत नव्हतं. मॉम, हा फोटो. तिने तो फोटो अबोलीला दाखवला. एका बाजूला काही फोटो होते. त्यांनी ते बघितले तर त्यामध्ये ते दोघं खूप क्लोज होते. दोघांनी सोबत काढलेले बरेच फोटो होते. यावरून हे स्पष्ट कळत होतं की ती त्याची गर्लफ्रेंड आहे. हा तर छुपा रुस्तम निघाला, अबोली म्हणाली तसं कीर्तीला हसू आलं. अबोली हसायला लागली. मॉम, या फोटोवरून हे स्पष्ट कळत आहे की ते दोघं रिलेशनशिपमध्ये आहे. पण अंशूची सिच्युएशन इतकी खराब झाली होती तर ही मुलगी त्याला भेटायला का आली नाही? आणि नाही तिने एकदाही अंशूच्या मोबाईलवर कॉल केला, कारण की त्याचा मोबाईल तर आरव सरांजवळच आहे. कीर्तीने तिच्या मनातली शंका बोलवून दाखवली तसं अबोलीच्याही डोक्यात हा विचार आला. हो, हेही खरं आहे. याचा अर्थ असा आहे की ते आता एकत्र नाही. पण जर यांचा ब्रेकअप झालेला होता तर कधी अंशूच्या चेहऱ्यावरून तो टेन्शनमध्ये दिसला नाही. म्हणजे नक्कीच ज्या दिवशी तो बेशुद्ध झाला त्या दिवशीच या दोघांमध्ये काहीतरी झालं असणार. अबोलीचं डोकं परत फास्ट पळायला लागलं. जर या मुलीमुळेच माझा अंशू मरणाच्या दारात गेला असेल तर या मुलीला मी सोडणार नाही. लवकरच या मुलीचा शोध घ्यायला हवा, अबोली म्हणाली तसं कीर्तीनेही होकारार्थी मान हलवली. कीर्ती, ही गोष्ट आरवच्या नजरेतून सुटली नसेल. तू त्याच्याकडून खरं काय ते काढून घे, अबोली म्हणाली तशी कीर्ती तिच्याकडे बघायला लागली. त्यांना जर आधीच मला काही सांगायचं असतं तर त्यांनी सांगितलं असतं. आणि मी त्यांच्याकडून खरं कसं काढून घेऊ? कीर्ती कपाळावर बोट खाजवत म्हणाली. तसं अबोलीने तिच्या डोक्यावर हात मारला. कशा आहेत ग तुम्ही आजकालच्या मुली? तुम्हाला मुलांच्या पोटातून काही गोष्टी काढून घेता येत नाही. आता आपल्या बॉयफ्रेंडच्या मनातून खरं कसं काढून घ्यायचं ते तुला खरंच शिकवण्याची गरज आहे का? थोडा आपल्या अंगातल्या कलांचा उपयोग करा, ती म्हणाली. तरी कीर्तीला काय करावं कळेना.
आता हेही मला सांगावं लागेल? बरं, एक काम कर, तू आत्ता आरवसाठी टिफिन घेऊन जा. आरवसाठी टिफिन घेऊन त्याच्या ऑफिसमध्ये जा. तो तुला बघून किती खुश होतो बघ, आणि जमलं तर स्वतःच्या हाताने त्याला खाऊ घाल. त्याच्याजवळ बस, प्रेमाचे दोन शब्द बोल आणि हळूहळू बोलता बोलता त्याच्याकडून ही गोष्ट काढून घे. अबोलीने तिला आयडिया सांगितली तशी तीही लाजून हसली. तिलाही तिच्या सासूबाईची आयडिया पटली. जा आता, टाईम वेस्ट करू नको, नाहीतर तो बाहेर निघून गेला तर सगळंच राहिलं. जा पटकन. अबोलीने पटकन तिला तिथून काढून दिलं. कीर्तीला हे सगळं शिकवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर लग्नानंतर आरवने किती गोष्टी लपवल्या तरी तिला काही कळायचं नाही. ती म्हणाली आणि अजून अंशू अंशूच्या काही सिक्रेट गोष्टी सापडतात का नाही ते शोधायला लागली. इकडे कीर्ती आरवसाठी टिफिन घेऊन आली. ती रिसेप्शनिस्टकडे गेली. आज पहिल्यांदा ती त्याच्या ऑफिसमध्ये आली होती. तिने त्याला सरप्राईज द्यायचं ठरवलं म्हणून त्याला आधी सांगितलं नाही आणि डायरेक्ट आली. हॅलो मॅम, मला आरव सरांना भेटायचं होतं, ती रिसेप्शनिस्टला म्हणाली. तशी ती कीर्तीकडे विचित्र नजरेनं बघायला लागली. तुम्ही कोण? तिने विचारलं तसं कीर्तीला काय सांगावं तेच कळेना. एकतर त्यांची एंगेजमेंटही झाली नव्हती आणि लग्नही ठरलेलं नव्हतं. तो बॉयफ्रेंड आहे असं कसं सांगणार होती? तुम्ही प्लीज त्यांना कळवा की कीर्ती आली आहे, ते मला ओळखतात. कीर्ती म्हणाली तशी ती हसायला लागली. आरव सर आणि तुला ओळखतात? एकदा स्वतःकडे नीट बघितलं तरी आहे का? ते तर तुझ्याकडे डुंकूनही बघणार नाही. मी जर त्यांना सांगितलं का त्यांना भेटण्यासाठी ही अशी मुलगी आली आहे तर ते माझ्यावर चिडतील. त्यामुळे सॉरी, मी तुझी काहीच मदत करू शकत नाही, ती रिसेप्शनिस्ट म्हणाली आणि तिच्या कामाला लागली. प्लीज तुम्ही त्यांना एक कॉल करून कळवा, मी त्यांच्यासाठी टिफिन घेऊन आली आहे. कीर्तीच्या मनाला तिचं बोलणं खूप लागलं होतं. मॅडम, तुम्ही इथून गेला नाही तर मी सिक्युरिटी बोलवून तुम्हाला इथून हाकलून लावेल. एकदा स्वतःला बघा तुम्ही. तुमचा आणि आरव सरांचा दूर दूरपर्यंत काहीच संबंध नसेल. तुम्ही स्वतःहून इथून जा, हेच तुमच्यासाठी चांगलं होईल. ती म्हणाली तसं कीर्तीच्या डोळ्यात पाणी आलं. कीर्तीनंतर तिला काहीच बोलली नाही. तिला स्वतःमध्येच कमीपणा वाटला. ती तशीच तिथून बाहेर आली आणि बाहेर असलेल्या मोठ्या गार्डनमध्ये बसली.
ती कुठे काय चुकीचं बोलली? मी कुठे, आरव सर कुठे? मी तर त्यांची एम्प्लॉई होण्याच्या लायकीची पण नाही. आईच्या सांगण्यावरून त्यांच्यासोबत किती चुकीचं करायला निघाले होते. आणि त्यांनी तर माझ्यावर प्रेम केलं, पण पुढे जाऊन त्यांना माझ्यामुळे कमीपणा वाटला तर? तिच्या डोळ्यात खळकन पाणी आलं. मी त्यांच्या आयुष्यात यायलाच नव्हतं पाहिजे. खूप मोठी चूक झाली. तिला खूप रडू यायला लागलं होतं. किती वेळ कीर्ती आपल्या मनाला शांत करत तिथेच बसली. तितक्यात आरवची कार गेटच्या बाहेर जायला लागली. तसं त्याला मिररमध्ये कोणीतरी ओळखीचं वाटलं. Stop the car. त्याने कार थांबवायला लावली आणि खाली उतरला. त्याने बरोबर ओळखलं की ती कीर्तीच आहे. तिला तिथे बघून त्याला आनंद झाला, पण ती अशी बाहेर का बसली म्हणून प्रश्न पडला. तो तसाच मोठमोठी पावलं टाकत तिच्याजवळ गेला. कीर्ती तिच्याच नादात होती. कीर्ती? त्याचा आवाज आला तशी ती विचारातून बाहेर आली. आरव सर? ती पटकन उठून उभी राहिली. तू इथे काय करत आहेस? त्याने विचारलं, पण त्याचं लक्ष तिच्या टिफिनकडे गेलं. तू माझ्यासाठी टिफिन घेऊन आली होतीस? तो म्हणाला तशी तिने हो मध्ये मान हलवली. मग तू आत का आली नाहीस? आणि इथे यायच्या आधी मला कळवलं का नाहीस? तो म्हणाला तसा तिने खालचा ओठ आत घेतला. तुम्ही बिझी असाल म्हणून मी आत आले नाही. माझ्यामुळे तुम्हाला डिस्टर्ब झालं असतं. तिने खरं कारण सांगितलं नाही. मी कितीही बिझी असलो तरी तुझ्यासाठी वेळ काढलाच असता. किती वेळ झाला तुला येऊन? त्याने विचारलं तसं तिला कळेना तिला येऊन किती वेळ झाला. माहीत नाही, ती म्हणाली तसा त्याने सुस्कारा सोडला. चल माझ्या कॅबिनमध्ये जाऊया. किती वेळ झाला इथे येऊन तुलाच माहीत नाही आणि उन्हात बसून राहिली. तुला मला एक कॉलही करता आला नाही. तो तिच्यावरच चिडला होता. त्याने जर आत्ता तिला बघितलं नसतं तर त्याला कळालंही नसतं की ती आली आहे. त्याने तिचा हात पकडला आणि दुसऱ्या हातात टिफिन घेऊन तिला आतमध्ये घेऊन चालला. तसं तिने त्याला थांबवलं. आरव सर, आता मी घरी जाते. तुम्ही टिफिन खाऊन घ्या. ती म्हणाली तशा त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या.
कीर्ती, काय झालं आहे? इतक्या वेळ तू इथे माझ्यासाठी बसून राहिली आणि आता तुला लगेच घरी जायचं आहे? काही झालं आहे का? तू इथं आली ते तू मला कळवलं का नाहीस? त्याला तिचा राग आला होता. सॉरी, पण आता मला घरी जायला हवं. तिने मान खाली घातली, पण त्याने तिचं काहीच ऐकलं नाही आणि तिचा हात धरून तिला आत घेऊन आला. रिसेप्शनिस्ट त्या दोघांना बघून शॉक झाली. आरव, कीर्ती लिफ्टमध्ये आले. आरव तिच्याकडे बघत होता. तिचं वागणं त्याला थोडं खटकलं. तू इथे बस. त्याने तिला तिथे सोफ्यावर बसवलं आणि त्याने योगेशला मेसेज करून ज्या कामासाठी चालला होता ते कॅन्सल केलं आणि उद्यावर ढकललं. तू जेवण केलं? त्याने विचारलं तशी तिने नाहीमध्ये मान हलवली. कीर्ती, काही प्रॉब्लेम आहे का? तुझी तब्येत ठीक नाही आहे का? तू आज जरा वेगळं वागत आहे असं तुला वाटत नाही का? तो चिडून म्हणाला तसं तिच्या डोळ्यात पाणी आलं. ते बघून तो शांत झाला. आधीच त्याच्या मागे कामाचं डिप्रेशन, त्यात कीर्तीचं असं वागणं बघून तो चिडला होता. बरं वाटत नाही का? तो तिच्याजवळ येऊन बसला आणि तिच्या गालावर हात ठेवला. मी मी ठीक आहे, ती डोळे पुसत म्हणाली. मग तू जेवण का केलं नाही? तो म्हणाला. मला आज तुमच्यासोबत जेवण करायचं होतं. खूप दिवसापासून आपण दोघं सोबत जेवण केलं नाही, म्हणून मी आज तुमच्यासाठी टिफिन घेऊन आले होते. पण पण मला तुम्हाला डिस्टर्ब करायचं नव्हतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही. ती म्हणाली तसं त्याने तिला कमरेला धरून उठवलं आणि आपल्या मांडीवर बसवलं. मला कॉल नाही मग एक मेसेज करायचा होता. असं एकटं बाहेर बसणं चांगलं वाटतं का? तुला असं बाहेर उन्हात बसलेलं बघून मला कसं वाटलं असेल? आत्ताच तू ठीक झाली, त्यात घरचं सगळं करते आणि आता बाहेर शांत बसून राहिली, मग मला राग येणार नाही का? तो तिच्या गालावर हात फिरवून बोलत होता. ती मात्र शांतपणे ऐकत होती. ती तिला शांत बघून तो म्हणाला तसं तिने त्याच्याकडे बघितलं. तो थोडा पुढे झाला. तो काय करणार हे तिला समजलं तसं तिने त्याच्या छातीवर हात ठेवून त्याला थांबवलं. आपण ऑफिसमध्ये आहोत, ती त्याला आठवण करून देत म्हणाली.
तुला अजूनही कळलं नाही तुला इथे येऊन किती वेळ झाला? तो म्हणाला. नाही, आणि घरून निघताना घाईगडबडीत मी माझा मोबाईल पण घरीच विसरून आले. त्यामुळे इथे आल्यावर पण तुम्हाला कॉल करता नाही आला. ती त्याच्या ब्लेझरसोबत खेळत म्हणाली. मग तू रिसेप्शनिस्टकडे जायचं होतं. तिथे तिला सांगितलं असतं तर तिने मला कॉल करून कळवलं असतं. तो म्हणाला तसे तिचे हात अचानक थांबले. आजचा भाग इथे संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.